अरे या मटक्यावाल्याचं करायचं काय? दारूवाल्याचं करायचं काय? मटकावाला, दारूवाला, चक्रीवाला. Satara police, SP, Satara एसपीच्या नावानं, पालकमंत्र्याच्या नावानं, सायरन मंत्र्याच्या नावानं सांग म्हणे बोला.
सातारा पोलीस, गुटखावाला, चक्रीवाला, सातारा पोलीस, SP, Satara police. अरे चांग भलं बोला, चांग भलं.
जोर वाढला या, वाढला या, जोर वाढला या, जोर वाढला या, वाढला या, जोर वाढला या, मटकावाल्याचा जोर वाढला या, मटकावाल्याचा जोर वाढला या, जोर वाढला या, वाढला या, जोर वाढला या.
गरिबाचं मरण होतया, गरिबाचं मरण होतया. वाढला या ग वाढला या, जोर वाढला या, वाढला या, जोर वाढला या. वाढला या, मटकावाल्याचा जोर वाढला. आणि हाताचा बंद झाला या, आणि हाताचा बंद झाला या. वाढला या, वाढला या, दारूवाल्याचा जोर वाढला या, वाढला या, चक्रीवाल्याचा जोर वाढला या, दारूवाल्याचा जोर वाढला या. पोलिसांचा जोर
वाढला या पोलिसांचा जोर वाढला या. पोलिसांचा जोर वाढला या, पोलिसांचा जोर वाढला या. आता हप्ता सारखे घेत्यात या, अरे हप्ता सारखे घेत्यात या. वाढला या, वाढला या, हप्तावाल्याचा जोर वाढला या. हप्तावाल्याचा जोर वाढला या. अरे साहेबाचा जोर वाढला या, आता साहेबाचा जोर वाढला या. अरे वाढला या, अरे वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या. अरे पिशवीवाला येतो या, हप्ता घेऊन जातो या. अरे पिशवीवाला येतो या, हप्ता घेऊन जातो या. अरे हप्ता घेऊन जातो या, अरे हप्ता घेऊन जातो या. अरे चमचेगिरी करतो या, अरे चमचेगिरी करतो या. अरे वाढला या, वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या. अरे वाढला या, वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या. हप्त्यावाल्याचा जोर वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या. अरे हप्ता सारखा घेतो या, सारखा दमदमी घेतो या. अरे हप्ता सारखा घेतो या, जमदाटी बाबा देतो या. हप्ता सारखा घेतो या, अरे हप्ता सारखा घेतो या. अरे वाढला या, वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या. अरे वाढला या, वाढला या, हप्त्यावाल्याचा जोर वाढला या.
जात असलेला असताना त्या चक्रीच्या विळख्यातनं सातारा जिल्हा मुक्त करावा पोलिसांनी, म्हणून आम्ही कालपासून बेमुदत धरणे आंदोलनाला चक्री धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कालचा पहिला दिवस होता. आम्हाला अपेक्षा होती की सलमान बडे आणि गौरव निकम, गौरव भगत यांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. मात्र अद्यापही असं केलेलं आढळून येत नाही. या गौरव भगत आणि सलमान बडेप्रमाणेच सातारा शहरामध्ये विशाल कांबळे नामक मुलाचा सुद्धा चक्रीचा व्यवसाय आणि जुगाराचा क्लब जोमात चालू आहे. इकडं पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. किमान सातारा शहरामध्ये 100 ठिकाणी चक्री क्लब चालू आहे हे आम्ही पोलिसांना सांगितलं असतानाही केवळ हप्त्याच्या पोटी पोलीस कारवाई करताना दिसून येत नाही. पुसेगाव सारख्या ठिकाणी, जे तीर्थक्षेत्र पुसेगाव आहे, त्या ठिकाणी रोहित जाधव आणि अजय जाधव या दोघांचा मोठ्या प्रमाणात चक्रीचा व्यवसाय आहे. लाखो रुपयाचा हप्ता पुसेगाव पोलिसांना दिला जातो. ज्या पद्धतीनं वाई पोलीस चौकीला, शिरवळ खंडाळा पोलीस चौकीला, सातारा पोलीस चौकीला हप्ते चालू आहेत, ते हप्ते बंद करून पोलीस प्रशासनानं सातारा जिल्हा शांत राहील यासाठी चक्रीवर कारवाई करावी आणि आमचा आवाज एसपीच्या कानापर्यंत पोहोचावा. आज साताऱ्यामध्ये IG साहेब आहेत, त्या IG साहेबांपर्यंत आमचा आवाज पोचावा म्हणून आज आम्ही जागरण गोंधळ घालून SP साहेबांना आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. IG साहेबांना हा आवाज पोचावा आणि चक्री बंद करावी ही विनंती.